विधानसभा निवडणुकीमध्ये झालेल्या दारुण पराभवानंतर मनसेची उद्या बैठक होणार आहे. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी एक महत्त्वाची बैठक बोलावली आहे. उद्या सकाळी Raj Thackeray यांच्या दादर इथल्या निवासस्थानी बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. मनसेचे प्रमुख नेते या बैठकीसाठी हजर राहतील आणि निवडणुकीमध्ये पराभव झाल्यानंतर मनसेची उद्याच एक बैठक होतीये. या संदर्भात आता Raj Thackeray आघाडी काळासाठी नेमकी काय भूमिका ठरवतात, काय रणनीती आखतात हे या बैठकीच्या माध्यमातून पाहायचं आहे. देवेंद्र कोलटकर आपल्याला अधिकची माहिती देणार आहेत. देवेंद्र, उद्या मनसेच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. उद्या नेमकं Raj Thackeray काय भूमिका स्पष्ट करण्याची शक्यता आहे?
ऋतुजा, आपल्याला माहिती आहे की काल महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीचा निकाल निकाल लागलेला आहे. मात्र या निकालामध्ये मनसेला दारुण पराभवाचा सामना करावा लागलेला आहे. मनसेचा एकही उमेदवार निवडून आलेला नाहीये. त्यामुळे उद्या मनसेची एक महत्वाची बैठक होते. मनसेला ज्या पद्धतीच्या अपयशाला सामोरं जावं लागलेलं आहे त्यातून कुठेतरी मनसेकडून चिंतन केलं जाणार आहे आणि मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी स्वतः ही बैठक बोलावलेली आहे. मनसेचे जे महत्वाचे पदाधिकारी आहेत, नेते आहेत, ते या बैठकीला उपस्थित राहणार आहेत आणि मनसेची पुढची जी आगामी भूमिका आहे, रणनीती आहे किंवा ज्या पद्धतीचं अपयश आता मनसेच्या पदरी पडलेलं आहे त्यानंतर मनसेची पुढची वाटचाल कशी असणार आहे या अनुषंगे सगळी बैठकीमध्ये चिंतन केलं जाईल आणि एकूणच पुढची जी रणनीती आहे त्या संदर्भात मनसेचा उद्या निर्णय होऊ शकतो.
निश्चित देवेंद्र, धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल. त्यामुळे विधानसभा निवडणुकीमध्ये झालेल्या दारुण पराभवानंतर आता मनसेची बैठक उद्या पार पडणार आहे आणि या बैठकीच्या पार्श्वभूमीवर Raj Thackeray सर्व प्रमुख नेत्यांशी चर्चा करणार आहेत. या सगळ्या संदर्भात Raj Thackeray यांनी एक ट्विट केलेलं आहे, ते सुद्धा पाहूयात. अविश्वसनीय, तुर्तास एवढंच, निकालानंतर Raj Thackeray यांनी हे ट्विट केलेलं आहे. त्यामुळे उद्याच्या बैठकीमध्ये या संदर्भात अधिक काय चर्चा Raj Thackeray करतात आणि माध्यमांसमोर येऊन सुद्धा आपली काही भूमिका स्पष्ट करतात का हे पाहायचं आहे. अविश्वसनीय, तुर्तास एवढंच असं मत निकालानंतर Raj Thackeray यांनी ट्विटच्या मार्फत व्यक्त केलेलं आहे.